नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे आमचं घर आहे. आम्ही मळ्यात आलो आहे आणि तुमचं हे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. ही बघा, ही विहीर आहे आणि आमच्या पप्पांनी खणलेली आहे. ही विहीर खूप खोल आहे आणि ही आहे पाण्याची टाकी. ही पाण्याची टाकी आम्ही इथं बांधली. ही पाण्याची टाकी गायांना पाणी चारवायला इकडचं म्हणून ही पाण्याची टाकी खणली आहे. ते पण हे आमचं मळा आहे. इथं ना इथं अशी चुली असतात. हे बघा, इथं चूल आहे.
आजीची.
इथं दिसती, इथं आजीची चूल आहे. आणि इथं आई बाबा दिसत नाही, कारण ते गावाला गेले म्हणून इथं आई बाबा दिसत नाही. आणि इथं थोडं कडेला आमच्या शेळीचं शेड बांधलंय. हे बघा, इथे शेळीचं शेड बांधलंय.
आंब्याचे झाड.
आंब्याचं नाही, बदामाचं.
आंब्याचे झाड.
हे बघा, आणि इथं जे माझ्या पाठीमागे जे झाडं लावले ते आम्ही लावले, मी, माझा भाऊ, माझी मम्मी आणि माझे पप्पा आणि आईबाबांनी पण लावली. आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ते आईबाबा दाखवतील. हे बघा, ही शेत आमचं आहे, आमचं शेत आहे. निसर्ग चांगलं ठेवायला पाहिजे. काय वाईट करता, काय झाडं कापता, कुऱ्हाड घेता, झाडं कापता. हे बघा, आणि इथं आमचं शेळीचं शेड आहे. आत बघा, आत काहीच नाही आहे. हे बघा, तर इथं खतच्या गोणी, एवढे खत, हेच खत होते, पण एवढे होते. हेच खत ना आमच्या पप्पांनी मकाच्या शेतामध्ये फवारले, ठोकले. आणि ते जे खत असतं ते मातीसारखं असतं, तपकिरी असतं आणि पावडरसारखं. आता मी तुम्हाला गाय दाखवते. हे बघा, ही आमची गाय. हे बघा, ही जी गाय आहे, ही या गायमधून 20 लिटर दूध अंदाजाने निघत. शिव, काय ते कुठे सापडलं?